यश ही तुमची सावली आहे, तिला पकडायचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग चालत राहा, ती आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तेव्हाच तुमच्या मागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता. फार गंभीर होऊन जगू नका. हे विश्व करोडो वर्षापासून आहे. इथे कोणाचे कोणा वाचून काहीच अडत नाही. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते निदान आपल्या वाट्याला तरी नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन. जीवन प्रवास कधीच सोपा नसतो. तो सोपा आपल्यालाच करावा लागतो. कधी स्वतःच्या अंदाजाने तर कधी नजरअंदाजाने, म्हणजेच दुर्लक्ष करून. केलेले उपकार, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीही विसरायचे नसतात. कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मनमोकळेपणे बोलावं. कदाचित अर्धे गैरसमज तिथेच संपतील. शांततासुद्धा नात्याला नाश करते. म्हणून थोडं का होईना पण संवाद चालू ठेवायचा. कसे वाटले विचार? आवडले तर लाईक करा.